नमस्कार. तर मित्रांनो, आपण जे बैल पाहताय व्हिडिओमध्ये तो बैल आहे प्रीतम भाऊ ढवळे यांचा, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. अतिशय सुंदर असा गावरान बैल आहे, मोठ्या मापाचा बैल आहे, सर्व कामाला सुरू, गरीब बैल आहे. तर प्रीतम भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून या बैलाविषयी सविस्तर माहिती विचारा. भाऊनं किंमत सांगितली आहे 51,000 रुपये. तर या नंबरवर कॉल करून आपण या बैलाचा व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो सुंदर असे वासरं आहे अवधात, खासराला चालू आहे, शंकरपटात धावलेले वासरं आहे, अतिशय चपळ असे वासरं आहे दोन्ही पण. तर या वासराची किंमत ठेवली आहे 50,000 रुपये. या वासराचे मालक आहेत ज्ञानेश्वर भाऊ राठोड, राहणार ज्योतिनगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तर ज्ञानेश्वर भाऊचा मोबाईल नंबर आपण इथे दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या वासराविषयी सविस्तर माहिती विचारू शकता. अतिशय सुंदर वासर आहे, कामाला चालू आहे इथं आणि विशेष म्हणजे जूट आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो समोरची जोडी आपण पाहताय, ही जोडी आहे मुंगशीराम भाऊ मगने, राहणार ब्राह्मणगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्याकडचे बैल आहे. अतिशय सुंदर गावरान लाल रंगामध्ये उभी शिंग. तर या बैलांची किंमत मुंगशीराम भाऊनं ठेवलेली आहे 85,000 रुपये. सर्व कामाला बैल चालू आहेत. जेव्हा आपण बैल पाहायला याल तेव्हा बैल तुम्हाला कामाला लावून दाखवले जातील. अतिशय गरीब, शांत, न मारणारे बैल आहेत. तर या बैलाचा जर आपल्याला व्यवहार करायचा असेल तर मुंगशीराम भाऊचा मोबाईल नंबर आपण इथे दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या बैलांचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर अशी बैल आहेत आणि प्रत्यक्ष मी त्या ठिकाणी जाऊन पाहिल्यामुळे बैलात काही असं कुठला केंड कांड नाही आहे काढायला, पायातही सरळ आहेत, शेपूट गोंडा आहे, एकदम सर्व गोष्टी चांगल्या आहेत. तर आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी येऊन ते बैल पाहूनच व्यवहार करू शकता. त्यासाठी त्या बैल मालकाचा ॲड्रेस आहे मुक्काम ब्राह्मणगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तर मोबाईल नंबर आपण इथं दिलाच आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या बैलाविषयी सविस्तर माहिती विचारू शकता आणि या बैलांचा व्यवहार करू शकता. तर अशा प्रकारचे आज एक सिंगल बैल आणि दोन जोड्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिल्या आहेत. आणि याच्यानंतर लगेच आता आपण 2 दिवसानंतर जाणार आहोत पुसदच्या बैल बाजारमध्ये. तो व्हिडिओसुद्धा पूर्ण पाहायचा, कारण आता बैलाच्या किमती वाढलेल्याच आहेत आणि बाजारामध्ये बैल जे आहे ते बैल आता जास्त यायला लागले आहेत.
तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि आपल्याकडे काही बैल वगैरे असेल विक्रीसाठी तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा, जेणेकरून तो व्हिडिओ आपण सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचू. आणि आपला जो उद्देश आहे गावरान बैल थेट शेतकरी ते शेतकरी व्यवहार व्हावा, त्या माध्यमातून आपले बैल कास्तकाराच्या घरी जातील आणि योग्य किंमतसुद्धा आपल्याला नक्की मिळेल. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.